नमस्कार. आज माझ्यासोबत Mr and Mrs Shah, Nitin Shah, Kavita Shah आहेत, जे इचलकरंजीवरून आलेत. गेली 10 दिवस आनंदकुंजमध्ये होते. 10 दिवसामध्ये जवळजवळ किती दिवस उपवास केला आणि काय काय लाभ झाले तुमच्या तोंडूनच ऐकूया.
10 दिवसामध्ये आम्ही 10 दिवस उपवास केलेला आहे. म्हणजे अनबिलिव्हेबल, आम्हाला वाटलं नव्हतं करू शकू, पण केला आणि दोघांचंही वजन चक्क 7 किलोनं कमी झालेलं आहे. We are very happy.
म्हणजे आला त्यावेळेला वजन किती होतं तुमचं आणि काय काय त्रास होता?
मला BP आणि शुगरचा त्रास आहे. पुन्हा थोडेसे गुडघे आणि हे आखडलेले होते. तर मी माझं वजन 78 किलो होतं, ते आता 71वर आलेलं आहे.
व्हेरी गुड, खूप छान. ॲक्च्युली मला दर्शकांना सांगायला आवडेल की हे दोघे सुद्धा टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये बरंच त्यांचं नाव आहे. इचलकरंजीमध्ये काम करतात, बरंचसं बाहेर फिरणं असतं, एक सोशल वर्क पण आहे, बऱ्याचशा क्लब्समध्ये ते काम सेवा देतात. तर मला हे विचारायचं होतं की तुम्ही हे 10 दिवस ज्यावेळेला तुम्ही इथे आलात आणि पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं गेलं की ज्यावेळेला तुम्ही उपवास करायचा आहे, त्यावेळेला काय फिलिंग होतं?
<laughs> असं काही वाटलं नव्हतं की आपण इतके दिवस करू शकू, पण म्हटलं डॉक्टर सांगतायत तर त्याच्यामध्ये काहीतरी नक्की तथ्य असणार, म्हणून सुरुवात तर केली.
हो.
पण सुरुवात केल्यावर एकही दिवस असं वाटलं नाही की उपवास सोडावा किंवा आपल्याला कुठं काही थकवा, अजिबात काही वाटलं नाही. एनर्जी इतकी छान होती.
हे कशामुळे शक्य झालं असं वाटतंय उपवास?
हे शिवांबूमुळं नक्कीच.
शिवांबू. याच्या अगोदर मग शिवांबू बद्दल तुम्हाला माहिती होती का?
यांचं जे नाही काहीच म्हणजे आम्ही आधीच आलो असतो, कधीच आलो असतो.
कधीच नाही.
म्हणजे इचलकरंजीच्या जवळ असून सुद्धा आपल्याला माहित नव्हतं.
हो, तेच तर वाटतंय ना की इतकी वर्ष इतक्या जवळ असतो आम्हाला माहित नव्हतं.
हे
आम्हाला एका आमच्या कलिग कडून कळलं की असं असं छान आहे आणि तुम्ही जाऊन बघा. म्हटल्यावर आम्ही लगेच डिसाईडच केलं की आपण जायचं.
आता 10 दिवसानंतर काय फिलिंग आहे आतमध्ये?
<laughs> कसं वाटते?
<laughs>
मला डायबिटीज असल्यामुळे मी उपाशी राहीन का नाही मला शंका होती, परंतु ॲब्सोल्युटली काहीही त्रास झालेला नाही आणि अजिबात भूक लागलेली नाही. म्हणजे माणसाला वाटते की भूक लागेल, हे होईल, काय झालं, काहीही झालेलं नाही. अजून 10 दिवस पाहिजे तर मी उपवास करू शकतो.
करू शकतोय.
शारीरिक लेवलवरती, मानसिक लेवलवरती काय फरक वाटतोय आता तुम्हाला, किंवा सत्संग मधल्या सगळ्या गोष्टी ऐकून काय जाणवतंय?
जीवन कसं जगायचं ते इथं येऊन शिकावं.
अच्छा, एका वाक्यात सांगितलं.
<laughs> नाही, ॲक्च्युली कसं आहे, इथं आनंदकुंजमध्ये आल्यानंतर ते बाकीच्याच म्हणजे ते शिवांबू प्राशन आहे एक, त्यांची शिवांबू चिकित्सा आहेच, पण त्याच्या बरोबरीने ते जे काही लेक्चर्स देतात आपल्याला आहाराविषयक किंवा मनशांतीविषयक, कसं जगायला पाहिजे हे सांगतात. तर त्यात एक वाक्य त्यांनी खूप छान सांगितलं होतं की एखादी चूल आहे आणि त्याच्यामध्ये जर आधीच भरपूर राख साचलेली आहे आणि ती राख न काढता तुम्ही जर पुन्हा ती चूल पेटवायला गेलात, ती मग व्यवस्थित पेटणार नाही.
जुनी राख असेल
ती जर रसरसून पेटायला हवी असेल तर आधी ती राख काढणं आवश्यक आहे. तर हे जे राख काढायचं काम आहे, हा की इथं आल्यावर, हा या बघितलं की इथं आल्या लक्षात आलं की इतकी वर्षाचं जीवन जगताना आपण काही उलट सुलट खातो जे आपल्याला माहितही नसते की किती हानिकारक आहे आपल्याला.
या चुलीतलं.
अगदी म्हणजे कोल्ड्रिंक्सपासून बेकरी प्रॉडक्ट्स, मैद्यापर्यंत सगळं, आणि त्याचे काही लेयर्स आपल्या शरीरामध्ये साचत जातात जे दुसऱ्या कुठल्याही पद्धतीनं मला वाटतं की असे निघून जात नसतील, आणि तेही इतक्या कमी वेळात. तर ते काम आनंदकुंजनं केलेलं आहे किंवा शिवांबू उपचाराने, की ते सगळं निघून गेलं. त्यामुळे आता इतकं हलकं आणि मस्त वाटतंय. आणि मला वाटतंय आता कुठल्या आजाराची किंवा कशाची भीतीच वाटत नाही.
Yes.
मला सर्दीचा त्रास आहे, पण इथले प्राणायाम इतके सुंदर आहेत. विभागीय प्राणायाम किंवा डायनॅमिक प्राणायाम, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्राणायाम सर डॉक्टर स्वतः घेतात, त्यामुळे खूप मोटिवेशन मिळतं. एकदा सुद्धा एक शिंक सुद्धा आली नाही 10 दिवसात, आणि येईल असंही वाटत नाही. <laughs>
तर यासाठी सर्वांनी आनंदकुंजला भेट द्या आणि अनुभवा की कसं जीवन आहे ते.
Yes. Yes.
खरंच आहे, कसं जीवनपेक्षा पुनर्जीवन मी ज्याला म्हणेन की असं 7-7, 8-8 किलो वजन 10 दिवसात कमी करणं, तुम्ही किती जिम करा, किती डाएट करा, 1 ते 1.5 किलोच्या वर हलतच नाही. आणि त्याचं कारण जे सांगितलंय डॉक्टरनी की आतल्या लेयर्सवर आपण काम करत नाही तोपर्यंत ते होत नाही.
होतच नाही.
आणि इथं शारीरिक बरोबरीनं मानसिक लेवलवर पण काम केलं जातं, त्यामुळे चिडचिडी असणारी व्यक्ती सुद्धा इथून मनःशांती घेऊन जाते.
येस. शांत.
वातावरण इतकं सुंदर आहे की 35 किलोमीटर्सच्या एरियामध्ये इतकं हिरवगार आणि छान आहे की निम्मं तर त्या हवेमुळं आणि ह्याच्यामुळंच आपण फ्रेश होतो.
येस. येस. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यामुळं सगळ्यांनाच माझं सांगणं आहे की एकदा तरी कमीत कमी आणि लवकरात लवकर आनंदकुंजला भेट द्या आणि एक पुनर्जीवन आणि एक शांत स्वस्थ निरामय जीवनाचा अनुभव घ्या.
येस, म्हणजे पूर्णपणे शरीराचं डिटॉक्स झालंय, मन पूर्णपणे रिकामं झालंय, खाली झालंय.
हो हो, अगदी अगदी, खूप आणि छान पद्धतीनं झालं, त्याचा काही कसला त्रास नाही झालेला आणि इतक्या कमी वेळात 10 दिवसात, म्हणजे आश्चर्य आहे खरोखरच.
येस. येस. म्हणजे आहार, विहार, विचार सगळं पूर्णपणे सगळं नवीन झालंय.
सगळं सगळं. हो हो.
नवीन झालं.
येस. तुमच्या भावी आयुष्यामध्ये नेहमी तुम्हाला श्वास संपन्नता लाभू दे हीच प्रार्थना.
लाभणार, नक्की लाभणार.
<laughs> खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> ओके, धन्यवाद तुम्हाला पण.